नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा भिरवंड्याक ओझर धबधब्याक. तर जाऊया, चला आपल्याबरोबर हा. तर बघा गौरव, गौरव आणि तिकडे कोण राहुल होय बघा दुसऱ्या व्हिडिओत धबधब्याच्या. तर जाऊया चला. आता पोचलो आम्ही कणकवली स्टेशन. ह्या बघा कणकवली स्टेशन आणि हे बघा गौरव आहे ना, आमका इकडे जाऊचा असा. तर राहुल्या गाडी चालवतो,
चलो.
तर मी पाटे बसतोय, रावल्याक देऊया गाडी चालव. चला जाऊया पुढे. आता आपण इलाव कनेडी, कनेडी ते बघा कनेडीचा विद्यालय. आता आमका जाऊचा सांगवे रोडने असाच होय ना रे. तो मॅप बघताय हो बघा, मॅप बघून आम्ही असे मागच्या वेळी पण शेवडाव असेच गेलो, पण जरा गोल गोल फिरलो. आता काय आणलं बघूया. काय रे बरोबर आहे ना?
एक नंबर.
हा चल जाऊया आता डायरेक्ट पुढे.
चलो.
सांगव्याचं रोड. आणि हे बघा, आता इकडनं आमका सरळ जाऊचा इकडे ओझरला, तर जाऊया तिकडे आधी. चल हे राहूया. फायनली आम्ही हे बघा हय शेड खाली इलो ह्या आणि हाय ना आमका थंय जाऊचा. आणि समोर व्ह्यू बघा, पाऊस पडत होतो म्हणून जरा शेड खाली थांबलो. आता जरा जरा पाऊस गेलो तसे असे आता पुढे जातो. फक्त किती आहे?
चलो.
500 किती आहे?
500 अर्धा किलोमीटर.
अर्धो किलोमीटर आहे. तर जाऊया आधी थंय डायरेक्ट. चला. तर बघा गाडी काढल्या. ए चल, येत नाही तू?
येत नाही तर.
चल, काढल्या. चल चल चल, पॅन्ट वली झाली. आणि समोर थोडं पोचलो. हे बघा, हाय ना असं जायचं आहे बघा तो रस्तो. आणि समोर धोक्या बघा, डोंगर आणि धोक्या कसला आता बघा. हे बघा खालना तिकडनं व्हाळ गेलो वाटता. होय होय. आणि ह्या शेड खाली ही शेड इली ना तुमका जर कळला ना, हे बघा ही शेड लावलेली आहे त्याच्या समोरच तिकडे दुसरी शेड ही. बघा वरती लोकेशन बघा इकडे ह्या. चल जाऊया. ए राहुल चल, छत्री घे, छत्री घे, दोन्ही घे. हे बघा हे रस्तो, पाणी बघा कसला आता. समोर हिरू बघा लोक. हे रस्तो हा. चला जाऊया खालती जाऊया. फायनली हे बघा जाता आता रस्त्यावरच होतो. आणि हे बघा कुठली, हे बघा हे कोण दिसतं अजून काय करू नको, जाऊन दे ते का रस्त्यान. आपण जाऊया आपल्या व्हाळाक. व्हाळाक म्हणजे ओझर, ओझर धबधब्याक. आणि समोर नजारा बघा चारी साईडीन बघा कसलो डोंगरच ते बघा. हे दोघं पुढे गेले. हे बघा ओझरचा धबधबा.
कसं वाटलं रे?
मस्त वाटलं रे.
चला पुढे जाऊया, तिकडनं खालती जाऊया खंय तिकडे. हा वाट आहे ना जाई बघ, काय नाही, हळूहळू जायचा. हे बघा धबधबो तो, हे बघा धबधबो, हय खोला फक्त इकडनं आणि इकडे पाणी आहे बघा. गौऱ्या कसं वाटला?
काय मस्त वाटला.
रावलो ए रावल्या काय म्हणतो, कसा वाटला? इकडनं जाणार होतो पलीकडे, पण पाणी जास्त म्हणून नाही जाऊ. तिकडे पाणी बघा, हे बघा. आम्ही काही ते आहे ना जोडी घेतो. हे बघा त्या साईडला जाणार होतो, पण पाणी जास्त, त्या साईडला नको जाऊया ना, पाणी जास्त म्हणून घाबरता. जाऊन दे, चला एवढंच दाखवतो होतो, पूर्ण दाखवतो होतो पण नाही. हे बघा इकडे गौरव आमचे व्हिडिओ बनवून झाले आणि समोर व्ह्यू बघा, त्या चारी साईडला डोंगरात पूर्ण व्ह्यू. अशा प्रकारे आता आम्ही आमची व्हिडिओ आता आम्ही घरात जातो, परतीचा प्रवास दाखवतो तुमका. चला पाऊस पण सुरुवात झाली.
तो बघा धबधबा तिकडे जा, त्या साईडीक गेलो असतो तर चांगलं वेळ या झाला असता, पण नाही जाऊक भेटला, पाणी जास्त हा. त्याच्यामुळे जाऊया घराक जाऊया. गाडी लावलेली असताय ना. समोर येऊ बघा कसलो डोंगरात धोके आता. पाऊस पण बारीक बारीक पडता. ए चला रे.
डोंगरातलं काढलो ना.
जाऊया घरात गप. आता जरासाच दाखवलंय, आता बघा पूर्ण जाम झाला तिकडे वरती डोंगरात. पावसान पूर्ण पाऊस चालू हा. आणि हेका सांगितले रेनकोट, जातो आम्ही रेनकोट घालतो आणि गप घरा जातो घरा. जाऊया चला. आता येईल आम्ही कनेडी रोडने सांगव्याक असतलो ना, कनेडी रोडने बस स्टॉपला थांबलो. तिकडे पाऊसच हा. यांनी मेल्यानी रेनकोटच नाही नको, मी एकट्यानं आणलाय हो बघा. हे भिजतले म्हणून मी जरा थांबवलंय. हे बघा पाऊस, बस स्टॉपला थांबलो इकडे. यांका सांगत होतं रेनकोट घेवा घेवा, ऐका का नाही माझा. तर हवा छत्रे आणले आणि छत्रे घेवा आता छत्रे. पावसा अडकलो आता, पाऊस जायत तेव्हा मग घराक जाऊया, मग भिजत जाऊया. 7 वाजले तर. हो पाऊस बघा. पावसामुळे जरा उशीरच झाला आमका येऊक, त्याच्यामुळे लास्टचो पार्ट जरा शूट करूचो रवलो. आणि तुम्ही व्हिडिओ ही लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.